Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
बिहारमध्ये नितीश कुमार जसे सावध झाले, जसे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या, काँग्रेस असू द्या आणि शिवसेना असू दे, हे सावध का झाले नाही?
नाही, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सावध होतीच. शिवसेनेमध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांचा प्रचंड विश्वास त्यांच्या सहकाऱ्यांवर होता आणि त्यामुळं आपल्या सर्वांनाच परिस्थिती काय आहे माहिती आहे. त्यामुळे सावध तर होते, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात अशा गोष्टी होतील आणि एवढ्या उलाढाली प्रचंड करण्याची व्यवस्था आहे हे पहिल्यांदाच कळलं.
अरुणाचल प्रदेश सरकारमध्ये जे घडलं होतं तसंच महाराष्ट्रात घडू शकते असं आपण अनेक वेळा सांगितलं. नक्की काय तो संदर्भ आहे? आणि आता विषय असा आहे की तारखावर तारखा पडायला लागल्या त्या रमण्णा यांच्या समोरच्या सुनावणी.
अरुणाचल प्रदेशमध्ये तिथल्या मुख्यमंत्र्यांना राज्यपालांनी विश्वासदर्शक ठराव मंजूर करायला लावणे, त्यानंतर विश्वासदर्शक ठरावात त्यांचा पराभव होणे, तिथले जे बंडखोर नेते आहेत त्यांना पुन्हा मुख्यमंत्री करणे, ही सगळी जी कारवाई झाली ती सगळी कारवाई सुप्रीम कोर्टाने त्या काळात रद्द केली आणि त्यामुळं पहिले मुख्यमंत्री पुन्हा मुख्यमंत्री झाले. त्या प्रकरणात आणि या प्रकरणात फारसा फरक नाही. फक्त इथं मुख्यमंत्र्यांनी विश्वासदर्शक ठराव मंजूर करावा म्हणून राज्यपालांनी निर्देश दिल्यानंतर त्यांनी स्वतःहून आदल्या दिवशी राजीनामा दिला. पण विश्वासदर्शक ठराव मंजूर करण्याच्या विषयी ज्या सूचना झाल्या, आदेश झाले, त्यापासून हे सगळं नाट्य आत्तापर्यंत जे झालं आहे ते सगळंच शिवसेनेने कोर्टात चॅलेंज केलेलं आहे. त्यामुळे त्यात आणि याच्यात फारसा फरक नाही, फक्त हा राजीनामा झाला एवढाच विषय. त्यामुळं आम्हाला अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्ट लवकरात लवकर याचा निर्णय देईल. तारखेवर तारखा पडणं म्हणजे 3 जजचं बेंच करणं का 5 करणं किंवा ते आणखीन वाढवणं, यासाठी काही असेल तर खोलात जाऊन निर्णय होईल. पण आम्हाला अपेक्षा आहे की एकदा बेंच तयार झालं की महिन्या 2 महिन्यात त्याचा निर्णय लागेल. आता आमचा अजून तरी न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे आणि आम्हाला खात्री आहे की योग्य निर्णय 10व्या शेड्यूलचा भंग करणं, उल्लंघन करण्याचं काम झालेलं आहे, हे सरळ सरळ दिसतंय. त्यामुळं कायद्याच्या कचाट्यात जे आहे, कायद्यासमोर कायद्याने जर जायला लागलं तर निश्चितपणानं जे अरुणाचल प्रदेशमध्ये झालं तशा पद्धतीची कारवाई कोर्ट सुनावू शकतं.
ज्या सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं होतं ओबीसी आरक्षणाच्या की 2 आठवड्यामध्ये इलेक्शन प्रोसेस सुरू करा. जवळपास पूर्ण म्हणजे आरक्षण फायनल झाली होती आणि मतदार यादी अंतिम व्हायला होती. त्यावेळेस सरकारने असा निर्णय घेतला की 2017 प्रमाणे करायचं. तसं पाहिलं तर ते कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होतं, म्हणजे इकडे सुप्रीम कोर्ट जर सांगत तर आपण हायकोर्टला सुप्रीमला जाणार असे विचार केले, त्यांना तारीख वगैरे मिळाली नाही.
हो, गेलेले आहेत, सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत. आज का काहीतरी मेन्शन करणार होते. सुप्रीम कोर्टचा आदेशाचं उल्लंघन झालेलं आहे आणि त्यामुळं लवकर तारीख मिळून सुप्रीम कोर्ट तात्काळ ज्या कंडिशन्स हे सरकार येण्याच्या आधी होत्या त्या पार्श्वभूमीवर तशाच निवडणुका घ्यायला लावेल असा आम्हाला विश्वास आहे.
सर, विश्वासदर्शक ठरावाला सामोरे जायचं सोडून उद्धव ठाकरे यांनी दिलेला राजीनामा हा योग्य निर्णय होता का चुकीचा निर्णय होता, असं काय मत आहे?
नाही, असं आहे की ज्यावेळी आपले सगळे 40च्या 40 आमदार गेलेले आहेत त्यावेळी मायनॉरिटीत सरकार आलेलं आहे हे कळलेलंच होतं. त्यामुळे विश्वासदर्शक ठराव ही टेक्निकल बाब होती. त्यामुळं ज्यावेळी संख्याबळ आपल्याकडं नाही त्यावेळी सरळपणाने त्यांनी राजीनामा दिला. पण राज्यपालांनी जर त्यांना सांगितलं नसतं विश्वासदर्शक ठराव मंजूर करा आणि विधानसभेत अविश्वासाचा ठराव पुढे आणला असता विरोधकांनी आणि त्यावेळी झालं असतं तर मग ठीक आहे. आता राज्यपालांनी सांगितलंय महिनाभर गुवाहाटीपर्यंत नाट्य गेलेलं आहे, आमदार तिकडे गेलेले आहेत, हे सगळं दिसत असल्यामुळं उद्धवजींनी राजीनामा देणं प्रिफर केलेलं असावं.
सर, आज राष्ट्रवादीमध्ये इनकमिंग होते स्थानिक पातळीवर, तर आउटगोईंग पण झालेले आहे. सोलापुरातनं माजी आमदार राजन पाटील आणि मोहोळचे बबनदादा शिंदे यांनी भाजपच्या कार्यालयात जाऊन त्यांच्या भेटीगाठी केलेल्या आहेत. तर त्याबद्दल तुमचं
थोड्या वेळापूर्वी मी विमानतळावर उतरलो त्यावेळी राजन पाटील, काकासाहेब साठे, यशवंत माने आमदार हे मला भेटले. 4 दिवसापूर्वी मुंबईला आलेले, 3 दिवसापूर्वी मी आणि अजित पवार आम्ही दोघांनी त्यांची भेट घेतली. त्याच्या आधी ह्या दोघांची माननीय शरद पवार साहेबांच्याबरोबरही भेट झालेली होती. त्यामुळं ते बाहेर जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि कोणत्याही परिस्थितीत ते पक्ष सोडतील असं मला वाटत नाही. पूर्ण 100% नाही, 200% ते आमच्याच पक्षात राहणार आहेत आणि ते शरद पवार साहेबांचे निष्ठावंत सहकारी आहेत. त्यामुळं ते पक्ष सोडण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
राहता राहिला प्रश्न बबनदादांचा. बबनदादा हे आत्ता सिद्धेश्वर मंदिरात माझ्याबरोबर होते. ते मुद्दामून माड्यावरून आज मला भेटायला आलेले होते. ते तर ज्यावेळी उपमुख्यमंत्र्यांना का दिल्लीत भेटले त्यानंतर त्यांनी माझ्याशी बोलणं केलं, माझे बोलणं झालं, त्या एक दोन मिनिटांनी माझं बोलणं झालं त्यांच्याशी. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून कुणी जाणार नाही आणि त्यात राष्ट्रवादी काँग्रेस हा एक अभेद्य पक्ष म्हणून मागच्या विधानसभेत ज्यावेळी विधान परिषदेचं मतदान झालं, राज्यसभेचं मतदान झालं, त्यावेळी आपण हे सगळं पाहिलेलं आहे.
साहेब, मोहोळच्या बाबतीत साधारणतः स्थानिक पातळीवर दोन गट आहेत असं दिसतंय सरळ सरळ. आपल्यापर्यंत हे दोन गट आहेत, गटबाजी असं काही पोहोचतंय का किंवा नाराजी किंवा काही आहे का? काय संदर्भ आहे राजन पाटलांच्या सगळ्या चर्चा संदर्भात होण्यासंदर्भात?
तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी उत्तर दिलं, संदर्भ काहीच नाही आहे. राजन पाटील हे आमच्या पक्षाचे या जिल्ह्यातले प्रमुख नेते आहेत आणि ते आमच्या पक्षावर राहणार आहेत. त्यामुळं त्यांच्यात कुठेही हे नाही, तिथं वेगळा कुठला गट आहे हे मला माहीत नाही.
विषय असा आहे की सातत्यानं त्यांच्यावर टीका होती, त्यांनी ह्या संदर्भात पक्षाकडे वारंवार तक्रारी केल्या, पण त्याच्यावर काहीच तोडगा निघाला नाही. विषय असा आहे की त्या दिवशी मिटलंय असं त्यांच्याकडनं आमदार जे आहेत यशवंत तात्या त्यांच्या PA सांगितलं.
त्याच्यावर
मग विषय असा आला की जिल्ह्याचे अधिकार हे बळीराम काकांना आणि तालुक्याचे अधिकार हे राजन पाटलांना. बरं, हे काढले कधी होते? काढले नव्हते. आता परत नव्यानं सांगायची काय गरज आहे?
कोणी सांगितलं असं? मी कुठं म्हटलं तसं?
ते नाही, त्यांनी नाही, आमदार जे आहेत आमदारांच्या हा PA सांगितलं.
त्यांच्या PAने आता PAच्यावर बातम्या कशा तयार होतात?
मग विषय नाही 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 विषय
नाही राजे नाही, यशवंत एक मिनिट, यशवंत माने आमदार आहेत, त्यांनी स्वतः आम्हाला फोन करून सांगितलं की असं असं ठरलेलं त्या
हां,
आणि ते अधिकार त्यांनाच आहेत.
बैठकीमध्ये.
मग काढले कधी होते?
तेच म्हणतोय मी, तेच त्यांनी तुम्हाला सांगितलं,
मग आम्हाला फक्त एकच अपेक्षा आहे की त्या बैठकीत नक्की काय ठरलं.
हेच तुम्ही म्हणताय तेच ठरलं.
त्यांच्यावर जी सातत्याने टीका होती, टीका करणारा माणूस हा त्यांच्याच पक्षातला आहे, तर त्या संदर्भात काही चर्चा तोडगा आपल्या पक्षातला आहे.
त्यांच्या म्हणजे मी त्यांच्याच पक्षात आहे. <laughs> ठीक आहे, असं आहे की आता इथून पुढं ती कुठली गोष्ट होणार नाही याची खात्री तयार झालेली आहे. कोणतीही वेगळी मतमतांतरं राहणार नाहीत. आमचे त्या तालुक्यातले प्रमुख नेते आणि जिल्ह्यातले नेते जे आहेत त्यात राजन पाटील आणि काकासाहेब साठे आहेत. आमचा पक्ष व्यवस्थित चाललेला आहे, पक्ष बळकट होतोय हे तुम्हाला आत्ता लक्षात आलं असेल की आमचे नवे सहकारी आज आमच्या इथं बसलेले आहेत. तौफिक शेख आहेत, आमचे गायकवाड साहेब आहेत. त्यामुळं आमची पक्षात आणखीन काही वेगवेगळ्या महाराष्ट्रातले माझ्या दौऱ्यात आणखीन काही लोक वेगळे प्रवेश करणार आहेत. लोकांना हे लक्षात आलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस हाच एक खंबीर पक्ष आहे. शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेऊन पुढे जाणारा पक्ष आहे. या बाबतीत आता महाराष्ट्रातल्या लोकांची काही शंका राहिलेली नाही.
महेश कोठे यांच्या प्रवेशाबाबत एक कारण असं सांगितलं जात होतं की ते नगरसेवक आहेत. दुसरं कारण असं सांगितलं जात होतं की महाविकास आघाडीमधले मित्र पक्षाची माणसं फोडायची नाही. राज्यात अनेक ठिकाणी तशी फोडले जातात, भाजप सेना राष्ट्रवादी घेत होते. पण सोलापूरच्या बाबतीत नक्की काय आहे, त्यांची इच्छा आहे, ते येणार आहेत आणि कधी येणार?
एक मुंबईला पवार साहेबांना भेटायला सगळे गेलेले, त्यावेळी पवार साहेबांनी अनेकांचं पक्षात तिथंच यशवंतराव चव्हाण सेंटरला स्वागत केलेलं होतं. आणि महेश कोठे हे आमच्यावर तेव्हापासून काम करत आहेत, त्यामुळं कोणतीही त्या बाबतीत हे नाही. आत्ताही ते हैदराबादला गेलेत, माझं फोनवर बोलणं झालं त्यांच्याशी. त्यामुळं सगळे मिळून या शहरात काम करतील याच्यात माझ्या मनात काही शंका नाही.
त्यांचा जो एक ग्रुप आहे कोठेंचा महापालिकेचा, तो एक ग्रुप एकनाथ शिंदे यांच्या सोबत जाऊ असा हा भूमिकेवर ठाम आहे. तशी त्यांनी भूमिका सुद्धा प्रसारमाध्यमांसमोर जाहीर केली आहे.
नाही, कसं आहे, सुरुवातीला काही लोकांना असं वाटलेलं, पण आता मंत्रिमंडळ स्थापन करता येत नाही, मंत्र्यांची खाती वाटप करता येत नाहीत. त्यामुळे एकनाथ शिंदे किती संकटात आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला कळल्यामुळं आता जाणारी लोकही 10 वेळा विचार करतात की त्यांना अधिक त्रास द्यायला नको, असा विचार बऱ्याच जणांचा दिसतोय.
गुवाहाटी असेल, सुरत असेल, या ठिकाणी अनेक आमदार गेले, त्यामध्ये काही अपक्ष आमदार गेले, त्यामध्ये एक आहेत बच्चू कडू. ते त्यावेळेस म्हणत असावेत की आता कसं वाटतंय ते महाविकास आघाडीला, मात्र आता त्यांच्याकडे बघून आपल्याला काय वाटतंय?
नाही, ते माझे राज्यमंत्री आहेत, मी त्यांना चांगलं ओळखतो, त्यांच्याबरोबर माझे संबंधही चांगले आहेत. ते तिकडं गेले त्यावेळी आम्हाला आश्चर्य वाटलं, त्यांना मंत्रिमंडळात घेतलं नाही हेही आम्हाला आश्चर्य वाटलं. आणि बच्चू कडू यांना मंत्रिमंडळात का घेतलं नाही हा प्रश्न आमच्या मनात आहे. आता बच्चू कडू हे निश्चित स्पष्ट बोलणारे आहेत, त्यांनी आपली इच्छा व्यक्त केलेली आहे, स्पष्टपणा त्यांनी दाखवलेला आहे. पाहू आता हळूहळू काय काय होतंय.
किशोर जोरगेवारांना देखील अजितदादा भेटले मध्यंतरी विदर्भाच्या दौऱ्यामध्ये. राष्ट्रवादीला अजूनही अपेक्षा आहे का अपक्षांकडून ते आपल्या बाजूने?
हो ना, जरा थोडेसे हे झाल्यावर सगळे जे अपक्ष आमचे मित्र तिकडं थोडेसे गेलेले आहेत ते सगळे आमच्यावर येतील, त्यात काही मला शंका वाटत नाही.
निकालानंतर.
हा, म्हणजे आता कोर्टानेच काही निर्णय दिला, या देशात न्याय आहे की नाही हेही या निर्णयात ठरणार आहे. त्यामुळं कोर्टाचा निर्णय झाला हे आपल्याला चित्र थोडंसं बदललेलं दिसेल.
तुम्ही म्हणताय एकनाथ शिंदे गोंधळलेले आहेत किंवा संकटात आहेत, मात्र आता अशा चर्चा आहेत की दादरमध्ये प्रति शिवसेना भवन उभं राहायची तयारी त्यांच्याकडनं सुरू आहे. त्यामुळे खरंच संकटात आहेत का तयारीत आहेत?
हे मगाशी मी याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे, हे मगाशी नाही का दिलेली आहे. नाही, कसं आहे, राज्यात स्थिर सरकार असलं पाहिजे, वारंवार गोंधळ होऊ नये. महाराष्ट्रात शेवटी महाराष्ट्र राज्य हे देशातल्या अन्य राज्यांशी स्पर्धा करणारं राज्य आहे. असे राजकीय गोंधळ तयार झाल्यामुळे राज्याची प्रगती खुंटते, कमी होते, गती, कॉम्पिटिशन आहे, इन्व्हेस्टमेंट अट्रॅक्ट करण्यासाठी वेगवेगळे राज्य प्रयत्न करत असतात. त्यामुळे राज्यात अस्थिरता यावी असं राष्ट्रवादीला वाटत नाही. पण आता हे अशा प्रकारे तयार झालेलं जे सरकार आहे त्यांनी स्थिरता मिळवून राज्य केलं पाहिजे, ते कामाला लागले पाहिजेत. आज पूर आहे, अतिवृष्टी आहे, राज्याच्या जनतेच्या समोर, सामान्य माणसांच्या समोर किती प्रश्न आहेत. महागाई एवढी वाढलेली आहे, पेट्रोल डिझेलच्या किमती वाढलेल्या आहेत, लोकांना, सामान्य लोकांना जगणं मुश्किल झालेलं आहे. पण हे राज्य निर्माण स्थापनेच्याच गडबडीत एवढे अडकलेले आहेत, बाकी या सगळ्या प्रश्नांकडे यांचं दुर्लक्ष होतं आहे. आणि म्हणून आमची त्यांनी जो काही आमदार घेऊन जाण्यापासून सगळं कसं झालं हे महाराष्ट्राला माहिती आहे. ठीक आहे, झालं आहे, सत्ता येते जाते, पण त्यांनी आता राज्य चांगलं केलं पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा उत्तम प्रशासक त्यांच्यावर असताना त्याला 2 नंबरची जागा दिलेली आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले असते तर वेगळी परिस्थिती होती, पण भारतीय जनता पक्षाने असा कसा निर्णय घेतला माहीत नाही. त्यामुळे आता एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार लवकर स्थिर व्हावं आणि एकनाथ शिंदेंच्यावरही आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळं मी काय त्यांच्याबद्दल वेगळं काही बोलत नाही, पण त्यांनी लवकर आता कामाला लागावं आणि देव धर्म, पूजा अर्चा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन जे आपण प्रयत्न म्हणजे पूजा अर्चेत जरा जास्त वेळ जातोय, तर ती पूजा अर्चा करण्याची जबाबदारीसाठी एक स्वतंत्र मंत्री नेमावा, त्याला ते खातं द्यावं पूजा अर्चाचं, आणि ह्यांनी आता कामाला लागावं एवढी आमची विनंती.
साहेब, आपण म्हणताय कामाला लागो, पण ते काम करताना दिसत आहेत. त्यांचे फोनवर बोलतानाचे वगैरे व्हिडिओ सातत्यानं फेसबुकवर येत आहेत. बघितले का तुम्ही काही व्हिडिओ फोनवर बोलताय प्रत्येकाला आदेश.
नाही, मी काय बोललो नाही, पण ते असं आहे का ते काम राबणूक करतात, ते कष्ट करतात, याबद्दल मला काही हे शंका नाही, मी काय तसं आक्षेप घेत नाही. पण सरकार चालवणं वेगळं आणि एखाद्याला पोलीस स्टेशनवर फोन करून एखाद्याला पोलीस स्टेशनमधून सोडवणं वेगळं. सरकार चालवण्याच्या व्यवस्था, सरकार चालवताना वेगवेगळ्या विभागाला गती देणं हे काम त्यांनी केलं पाहिजे. आणि मी असं म्हणत नाही की ते करू शकणार नाही, मी म्हणतो की ते लवकर तिकडं लक्ष दिलं पाहिजे. आपलं लक्ष जास्त पूजा अर्चा आणि होम हवनात जायला लागलं तर जनतेच्यासाठी वेळ कधी मिळणार, हा एवढा माझा साधा प्रश्न आहे.
संजय राठोड जे मंत्री आहेत ते आपल्या सरकारमध्ये असताना ज्या लोकांनी त्याच्यावर आरोप केले त्यांच्या मंत्रिपदाची मागणी केली, सरकारमध्ये
भारतीय जनता पक्ष त्यांच्या विरोधात जोपर्यंत नेता असतो तोपर्यंत टोकाचे आरोप होतात आणि आरोप तो जर नेता शरण गेला तर त्याचं उदात्तीकरण देखील करते. हे ज्याला विरोध करायचा त्यालाच बरोबर घेण्याची कला ही भारतीय जनता पक्षात जेवढी आहे तेवढी दुसऱ्या कोणत्याही पक्षात आहे असं मला वाटत नाही. त्यामुळं त्यांच्या मनाच्या विरोधी ते दाखवत आहेत की आमच्या मनाच्या विरोधी काही लोकांना मंत्रिमंडळात घेतलं गेलेलं आहे, पण मला वाटत नाही तशी काही परिस्थिती असेल. चर्चा करून झालं असेल, तुम्ही असं म्हणा आम्ही असं म्हणतो, एवढ्यापुरतं ती मर्यादित आहे. पण
म्हणजे चित्रा वाघांचा जो आरोप आहे किंवा त्यांचा जो विरोध आहे तो केवळ देखलेपणा किंवा तोंड देखलेपणा आहे असं आपल्याला सूचना.
आता त्यांनी बसून देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे दोघांनी बसूनच यादी तयार केली असेल ना. आता दोघांनी, देवेंद्र फडणवीसांनी ज्याला मान्यता दिलेली आहे त्याच्याविरोधी पक्षातून कोणी काही बोललं तर त्याला फारसं महत्त्व नाही, त्यांना मंत्रीच केलं ना आपण.
पंकजाताई मुंडे यांच्या बाबतीत सातत्यानं अशी चर्चा होती की त्या महाविकास आघाडीसोबत येतील, कारण त्याला कारणही तसे आहे की अनेक वेळा त्यांच्यावर अन्याय होत आहे. तर त्या राष्ट्रवादी किंवा आणखी महाविकासचे जे आपले घटक पक्ष आहेत त्या कोणाच्या संपर्कात आहेत की कसं आहे?
मला माहीत नाही, माझ्या तरी संपर्कात नाहीत, आमच्या कुणाच्या आहेत असं मला वाटत नाही. आणि त्यांचा माझा अलीकडे संपर्कही नाही आहे, त्यामुळं मला माहीत नाही की त्यांची काय मानसिकता आहे. असा अन्याय बऱ्याच लोकांच्यावर झालेला आहे आणि या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्यांच्यासारखे ज्यांना धारिष्ट आहे असे नेते करतायत, ही चांगली बाब आहे.
नाना पटोले आम्ही काही नैसर्गिक आमदार आहे आम्ही राष्ट्रवादी महाविकास आघाडी आता महाविकास दर्जाला आहे असं वाटतं.
मला असं वाटत नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, समाजवादी पक्ष आमच्याबरोबर आहे, पक्ष आहे, ह्या सगळ्यांची एकत्रित काम करण्याची तयारी आहे. कालच विरोधी पक्षनेत्यांच्या दालनामध्ये परवा मला वाटतं बैठकून सर्व पक्ष एकत्रित पुढं विधिमंडळाचं कामकाज कसं चालवायचं याची आम्ही चर्चा केली. पण हे खरं आहे की विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद जे आहे ते शिवसेनेकडे गेलं, कारण शिवसेनेचे सदस्य जास्त होते आणि शिवसेनेने तो क्लेम केला. काँग्रेसची इच्छा होती, त्यांच्याकडे 10 सदस्य आहेत, आमच्याकडे 10 सदस्य होते, आम्हालाही 4 सदस्यांचा पाठिंबा होता, आमच्याकडे 13 का 14 सदस्य होते, त्यामुळे आम्ही क्लेम करणार होतो, पण शिवसेनेने क्लेम केला. काँग्रेसची संख्या देखील 10च्या दरम्यान आहे, त्यामुळं शिवसेनेने क्लेम केला. शेवटी जो मोठा पक्ष असतो त्यांचा विरोधी पक्ष नेता करण्याची पद्धत आहे. त्यामुळे खालच्या सभागृहात राष्ट्रवादीचा विरोधी पक्ष नेता झाला, वरच्या सभागृहात शिवसेनेचा झाला. काँग्रेस देखील आमच्या महाविकास आघाडीचा भाग आहे, त्यामुळं महाविकास आघाडीत काँग्रेसला देखील चांगली जबाबदारी देण्याचं काम आम्ही निश्चितपणानं भविष्यकाळात करू अशी आमच्या सगळ्यांच्या चर्चा झालेली आहे. त्यामुळं नाना पटोले हे बोलले हे खरं आहे. नाना पटोलेंच्याशी देखील आम्ही चर्चा करू आणि हा थोडासा जे काही समज गैरसमज आहे ते लवकर दूर होतील. मला काही त्यात विशेष चिंता वाटत नाही.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.